ही पंढरीची वारी ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे महाराजांची, शिवप्रभूंची वारी आपण आज पूर्ण केली. हे सर्व उरकल्यानंतर तुम्ही तुमच्या गावाला जाल, तिथे तुमचे मित्र मैत्रिणी तुम्हाला विचारतील, मित्रांनो काय पाहिलं तिथं? तुम्हीही सांगाल, हवं नको ते सगळं सांगा, जे पाहिलं ना ते सारं सांगा. पण ही पावनखिंडीची माती तुम्हाला सांगत असेल, मित्रांनो, अंतःकरण या पावनखिंडीत या शिवप्रभूंच्या मार्गावर डोळा दिपवणारं फारसं काही नसेल, परंतु अंतःकरण दिपवणारं मात्र खूप काही आहे. इथं शौर्याचा साक्षात्कार आहे. जगावं कसं आणि मरावं कसं याचा एक वस्तुपाठ या भूमीनं आपल्याला दिलेला आहे. शेवटी या शिवप्रभूंना वंदन करताना कविराज भूषणांची ती कविता आठवल्याशिवाय राहत नाही. इंद्र जिमि चुंब पर बाण वसु अंब पर रावण स दंभ पर रघुकुल राज है. पवन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है. दावा द्रुम दंड पर चीता मृग झुंड पर भूषण भी तुंड पर जैसे मृगराज है. तेज तम अंश पर कंध जिमि कंस पर त्यो म्लेंछ वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज.